जागतिक स्वच्छता दिनानिमित्त राजनखेड येथे श्रमदानातून ग्रामस्वच्छता, स्वच्छ ठेवा घर, स्वच्छ ठेवा परिसर, स्वच्छतेमुळे होते आरोग्याचे रक्षण या उक्तीप्रमाणे ग्रामपंचायत राजनखेड, तालुका बार्शी टाकळी येथे स्वच्छ भारत मिशन ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत स्वच्छता ही सेवा पंधरवाडा सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत जागतिक स्वच्छता दिनाचा औचित्य साधून गावातील सार्वजनिक रस्ते आणि ठिकाणे यांचे श्रमदानातून स्वच्छता करण्यात आली आणि वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दैनंदिन उपक्रमांच्या अनुषंगाने एकल प्लास्टिक म्हणजेच पन्नास मायक्रॉनपेक्षा कमी जाडीच्या पिशव्या न वापरण्याच्या अनुषंगाने जनजागृती करण्यात आली. तसेच शून्य कचरा व्यवस्थापन उपक्रमाअंतर्गत कचरा कमी करून पर्यावरणातील होणारे प्रदूषण टाळणे आणि नैसर्गिक संसाधनाचं जतन करून स्वच्छ पाणी, आरोग्यपूर्ण पर्यावरण निर्माण करण्याबाबत माहिती दिली. त्याचबरोबर तीन आर उपक्रम म्हणजेच रिड्यूस, रेस्क्यू, रिसायकल अंतर्गत गरजेपुरत्याच वस्तू खरेदी करणे, अनावश्यक पॅकेजिंगच्या वस्तू टाळणे आणि प्रत्येकाने प्लास्टिक पिशव्याऐवजी कापडी पिशव्यांचा वापर करणे, कोणतीही वस्तू फेकून दिल्याने नवीन कचरा तयार होतो, त्याऐवजी त्याचा पुनर्वापर करणे आणि निरुपयोगी वस्तू किंवा कचरा म्हणजेच कागदापासून नवीन कागद तयार करणे, प्लास्टिकपासून नवीन खेळणी किंवा शोच्या वस्तू तयार करणे, अन्न आणि कचऱ्यापासून खत तयार करणे अशा प्रकारे पुनर्प्रक्रिया करून उपयुक्त वस्तू तयार करण्याबाबत माहिती ग्रामस्थांना देण्यात आली. सदरहू श्रमदान करण्यासाठी आणि जनजागृतीच्या वेळी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, गावातील प्रतिष्ठित नागरिक, गावस्तरीय कर्मचारी आणि इतर ग्रामस्थ उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.